हॅलो.
हॅलो.
ओळखलं का नाही?
अं, नाही ओळखलं, कोण बोलतंय?
अहो, त्या दिवशी नव्हतं का आलो पाहुणा होऊन तुमच्या घरी पोरगी बघा तुमची.
पाहुणं होऊन पोरगी. हा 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 बोला की.
अहो, काय झालं हो पुन्हा, तुम्ही काहीच सांगितलं नाही.
नाही नाही, पोरगी नाही द्यायची. नाही, लग्न नाही करायचं पोरीचं.
अहो, कशामुळे म्हणत होतो तसं, मला व्यसन बी नाही कुठलं.
नाही नाही, तुम्ही पसंत नाही आम्हाला, लग्न नाही करायचं पोरीचं आमच्या.
अहो, तुम्हाला नसू द्यावं पसंत, पण तुमच्या पोरीला तरी पसंत असेल ना मी.
अहो, पोरीलाच आमच्या पसंत नाही, मला पसंत करून काय माझं लग्न करायचंय का? पोरीला बी आमच्या पसंत नाही.
हं.
पोरीला आहे मस्त पसंत, पण आमच्या माणसांना नाही पसंत. त्या पोरीच्या मामाला विचारलं, पोरगा असंच आहे.
हं.
पण आम्ही पण बाहेर वाईट जरा चौकशी केली चार पाच दिवसानं. लोक म्हणतात पोरग टुकार आहे, दारू पितंय, इकडं तिकडं पळतंय, गांजा सिगरेट ओढतंय, कामधंदा काय करत नाही, आई बापाचे जीवावर आहे. ना आम्ही करू का आमच्या एवढ्यासारख्या अं, फुलासारख्या पोरीचं वाटोळं?
अहो, तसं नाही हो काही, मी लय चांगला माणूस आहे, फक्त मी कधी कधी नाईन्टी पेत असतोय.
काय?
अहो, मी लय चांगला आहे म्हणलं, मी फक्त कवा बावा नाईन्टी पेत असतोय.
मग नाईन्टी प्याला काय, दारू प्याला काय, मग भाड्या फोन कशाला केला तू? नाईन्टी पितो नाही मग एखाद्याचं मुटकी ना तू.
अहो, पोरगी.